श्री साईनाथ सेवा समिती वर्तक नगर ठाणे आयोजित साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव येत्या बुधवारपासून साजरा होतोय. बुधवारी 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री साईनाथ सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष, माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम नईबागकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून हा कार्यक्रम पुढे नेत साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष मंगेश नईबागकर यांच्या अध्यक्षतेखाली साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी कमिटीच्या योग्य नियोजनाखाली सदर उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 39व्या वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने लक्ष्मीनारायण याग यज्ञ आयोजित केला आहे. तर पूर्णाहुती शुक्रवारी होणार आहे. तर बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासूनच या ठिकाणी लाडूंच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलेलं आहे. याकरिता 20 टनहून अधिक लाडू या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. तसेच साईबाबांच्या पादुकांची भव्य मिरवणूक देखील या ठिकाणी काढण्यात येणार आहे. भजन, कीर्तन, गायन यांसारखे इतर कार्यक्रम देखील या ठिकाणी अहोरात्र सुरू राहणार आहेत. तर सहपरिवार मित्रमंडळींसह दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी साईभक्तांना केलेलं आहे. तर या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती या ठिकाणी हरिजी माळी यांनी दिली आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून दिनांक 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने लक्ष्मीनारायण याग यज्ञ तसेच भजन, कीर्तन, गायन अशा प्रकारचे कार्यक्रम सतत 3 दिवस होणार आहेत. दिनांक 14 रोजी दुपारी 1 वाजता पूर्णाहुती होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून सर्व साईभक्तांना आपल्या माध्यमातून आम्ही दर्शन घेण्यासाठी आवाहन करीत आहोत. तसेच आमचे संस्थेचे मार्गदर्शक संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून जवळजवळ वर्तकनगर परिसरामध्ये पूर्ण विद्युत रोषणाई केलेली असून मंदिराच्या आवारामध्ये राजमहालाचे स्वरूप आणलेले आहे. तसंच 3 दिवस सतत लाडू प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. जवळजवळ ह्या 3 दिवसामध्ये 5 ते 6 लाख भाविक पूर्ण ठाणे शहरापासून मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, जवळजवळ महाराष्ट्रातनं सर्वच भाविक दर्शनासाठी येतात. तर जवळजवळ 21 टन लाडू आपल्या संस्थेच्या माध्यमातनं प्रसादरूपी आपण देणार आहोत. हे लाडू दोन लाडू आपण प्रसादरूपी विनामूल्य देणार आहोत. अशा प्रकारे आपण प्रसादाचे वाटप करणार आहोत. तसेच वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समिती मी सर्व भक्तांना आव्हान करीन की या 3 दिवसामध्ये सर्व भाविकांनी येऊन मनोभावे दर्शन घ्यावे आणि आम्हाला संस्थेला सहकार्य करावे ही विनंती.